नमस्कार मित्रांनो, God is ग्रेटच्या अतिशय खास व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जेव्हा आपण दिवसभर होणाऱ्या धावपळीमुळे थकून आपण रात्री बेडवर झोपतो तेव्हा आपल्या शरीरात बऱ्याच वेळा तणाव, अशक्तपणा आणि मनात चलबिचल जाणवते. यामुळे मन शांत व्हायला फार वेळ जातो, त्यामुळे आरामदायी गाढ झोप लागत नाही आणि मग आपण दुसऱ्या दिवशी सकाळी उठतो तेव्हा झोप पुरेशी न झाल्यामुळे असे वाटते की जणू शरीर अजूनही पूर्णपणे थकले आहे. शरीरात जराही ऊर्जा शक्ती शिल्लक नाही, जणू शरीराने रात्रभर विश्रांती म्हणजेच झोप घेतलीच नाही आणि त्यामुळे ते आधीपेक्षा जास्त थकलेले वाटते. यामुळे झोपेतून उठत असताना संपूर्ण शरीरात सुस्तपणा आणि जडपणा येतो किंवा आपल्याला उठून बसणेही जीवावर येतं. म्हणजेच काय, तर शरीर हळूहळू आतून पोकळ होत चाललेलं आहे, जणू काही त्याची वास्तविक शक्ती कुठेतरी गमावली आहे असे आपल्याला फील होतं. अशा अवस्थेतून जाणारे बरेच लोक बऱ्याचदा टेन्शन घेऊन लगेचच औषधांसाठी डॉक्टरकडे धावतात, जेणेकरून ते शक्य तितक्या लवकर या समस्येपासून मुक्त होऊ शकतील. परंतु जर अशा स्थितीत जर त्यांनी कोणत्याही औषधाशिवाय फक्त दररोज अशा दोन प्रकारचे धान्य सेवन करण्यास सुरुवात केली तर त्यांची समस्या हळूहळू मुळापासून नष्ट होऊ लागते. त्यामुळे त्यांना आराम मिळू लागतो. हे दोन प्रकारचे बियाणे धान्य इतके सामान्य आहे, स्वस्त आहे की एकतर ते आपल्या स्वयंपाकघरातच मिळून जातील किंवा आपण जवळच्या किराणा दुकान किंवा हर्बल स्टोअरमधून अगदी सहज मिळवू शकता आणि तेही अगदी कमी किमतीत. आता हा प्रश्न आपल्या मनात असणे पूर्णपणे स्वाभाविक आहे की ही बियाणे काय आहेत, ते कोणत्या वेळी सेवन करावे, त्यांना कोणत्या पद्धतीने खावे, ते किती प्रमाणात घ्यावे आणि किती काळ ते प्रभाव दर्शवू लागतील. मी या सर्व महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये देणार आहे. आज मी तुमच्यासाठी असे घरगुती उपाय आणले आहेत जे पूर्णपणे नैसर्गिक आणि सर्वांसाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. हे दोन धान्य बियाणे आहे, यातील पहिले सांगते सोयाबीन आणि दुसरे आहे किनोवा. ही पद्धत शरीरास आतून मजबूत करते आणि आपल्याला थकवा, अशक्तपणा आणि झोपेच्या समस्येवर मात करण्यास मदत करते. जर आपल्याला दैनंदिन जीवनात चालण्यास त्रास होत असेल तर चढताना किंवा उतरताना आपल्या गुडघ्यात खूप तीव्र वेदना जाणवतात किंवा आपल्या कमरेमध्ये इतकी वेदना होत आहे की आपण कोणत्याही सामाजिक कार्यक्रम, प्रवास किंवा बाहेरील कामासाठी बाहेर जाऊ शकत नाही. तर हे सगळं पाहता असे समजावे की आपल्या शरीरात काही कमकुवतपणा आहे. जेव्हा आपल्या शरीराची हाडे आणि स्नायू एकमेकांना सोडण्यास सुरुवात करतात तेव्हा थकवा, कडकपणा आणि शरीराच्या वेगवेगळ्या भागात वेदना यासारखी लक्षणे वेगाने वाढू लागतात.
याचा अर्थ असा की आपली हाडे, स्नायू पूर्वीसारखी आता मजबूत राहिलेले नाही. आता अशा परिस्थितीत असा प्रश्न येतो की अशा काळात शरीराला काय आवश्यक आहे? हाडांना बळकटी देण्यासाठी शरीराला कॅल्शियम, फॉस्फरस आणि इतर आवश्यक खनिज घटकांची आवश्यकता आहे. त्याचवेळी स्नायूंना मजबूत ठेवण्यासाठी शरीराला प्रथिने चांगल्या प्रमाणात आवश्यक आहेत. परंतु फक्त प्रोटीन घेणे कार्य करत नाही. त्याचबरोबरच त्या प्रोटीनमध्ये 9 आवश्यक अमिनो ॲसिड देखील गरजेचे असावे, जे शरीरातील पचनक्रियेस पूर्णपणे उपयुक्त बनविण्यात मदत करते. या व्यतिरिक्त शरीरात प्रोटीन पचनक्रियेसाठी आणि हाडांमध्ये ते जमा करण्यासाठी मॅग्नेशियम तितकेच आवश्यक आहे. हे 3 पोषक म्हणजेच प्रथिने, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हे जर शरीरात नैसर्गिक स्वरूपात आढळले तर आपले कमकुवत स्नायू आणि हाडे पुन्हा मजबूत होऊ शकतात. हे सर्व घटक त्या 2 विशेष धान्यांमध्ये, बियांमध्ये आढळतात, सोयाबीन आणि किनोवा. आता मी मधुमेहग्रस्त किंवा ज्यांचे शरीर जास्त चरबी आणि खराब कोलेस्ट्रॉलने भरलेले आहे अशा लोकांसाठी थोडेसे सांगते. असे लोक बऱ्याचदा तक्रार करतात की त्यांचे शरीर सैल आणि अशक्त वाटते, जणू शरीरात अजिबात त्राण शिल्लक नाही. याचे सर्वात मोठे कारण म्हणजे शरीरातील प्रोटीनची कमतरता. जेव्हा शरीरात प्रोटीनचे प्रमाण हळूहळू कमी होते तेव्हा स्नायू वितळण्यास सुरुवात होते, शरीर सैल होऊ लागते आणि सर्व वेळ थकवा जाणवतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीला वारंवार लघवी होते किंवा फेस किंवा लघवीमध्ये धुके, फोम सारखे काहीतरी आढळते तेव्हाही बऱ्याच वेळा ही समस्या उद्भवते. याचा अर्थ असा की आवश्यक प्रथिने शरीरातून बाहेर येत आहेत, ज्यामुळे शरीर आतून सतत कमकुवत होते आणि त्या व्यक्तीला थकल्यासारखे, चिडचिडेपणा आणि कमकुवतपणा जाणवतो. तर यासाठी हे दोन्ही बिया आपल्यासाठी कोणत्याही रामबाण उपायापेक्षा कमी नाही. ही बियाणे केवळ शरीराला शक्ती देत नाही, तर शरीरात साठवलेल्या खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यात आणि रक्तवाहिन्यात साठवलेला कचरा हळूहळू साफ करण्यास देखील मदत करतात. ही दोन विशिष्ट बियाणे आहेत. ते केव्हा आणि कसे खावे, किती घ्यावे, किती दिवस घ्यावे, तर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. आणि जर आपल्याला ही माहिती उपयुक्त आणि फायदेशीर वाटली तर आपले अनुभव आणि सूचना कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून अधिक लोकांना त्याचा फायदा होईल. ही माहिती विशेषतः जे शाकाहारी आहेत आणि ज्यांना अंडी, मच्छी, मांस यामार्फत प्रथिने मिळत नाहीत त्यांच्यासाठी ही माहिती विशेषतः महत्त्वपूर्ण आहे. बऱ्याचदा लोकांचा असा विचार आहे की जर ते दूध, दही, चीज यासारख्या गोष्टी खात असतील तर प्रोटीनची कमतरता त्यांना होणार नाही. परंतु सत्य हे आहे की 100 ग्रॅम दुधामध्ये केवळ 3 ते 4 ग्रॅम प्रोटीन असतात.
जे शरीराच्या आवश्यकतेपेक्षा खूपच कमी आहे. गाजर, पालक, मटार किंवा कोबी यासारख्या हिरव्या भाज्यांमध्ये निश्चितच बरेच प्रथिने असतात, परंतु ते इतके लहान प्रमाणात आहे की शरीराची संपूर्ण गरज पूर्ण करू शकत नाही. शाकाहारी नसलेल्या लोकांकडे फिश, अंडी किंवा इतर मांस पर्याय आहेत, ज्यामधून त्यांना चांगले आणि पूर्ण प्रथिने प्रोटीन मिळू शकतात. परंतु शाकाहारी लोकांना हे खूप कठीण आहे की त्यांना प्रोटीनचा चांगला स्रोत मिळतो आणि ते देखील नैसर्गिक स्वरूपात आहे. आणि फक्त प्रोटीन घेणे पुरेसे नाही, योग्य पचन असणे आणि शरीरात शोषून घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. जर तो व्यवस्थित पचवू शकत नसेल तर तो मूत्रामधून बाहेर पडतो आणि शरीराला कोणताही फायदा होत नाही. जेव्हा शरीराला पुरेसे प्रथिने प्रोटीन मिळत नाही किंवा हाडे आतून पोकळ होऊ लागतात, तेव्हा शरीराची रचना कमकुवत होऊ लागते आणि वृद्धावस्थेची लक्षणे फार लवकर दिसू लागतात. ज्या लोकांना शरीर मजबूत तयार करण्यासाठी व्यायामशाळेत जिम जाण्याची सवय आहे, ते बहुतेक वेळा बाजारात अत्यंत महागड्या किमतीत विकल्या जाणाऱ्या दुधापासून बनविलेले पाणी, कोरडे करून बनविलेले प्रथिने पावडर वापरतात. परंतु आज मी जे उपाय सांगणार आहे ते पूर्णपणे नैसर्गिक, अतिशय स्वस्त आणि सामान्य लोकांसाठी अगदी सहजपणे घेता येईल असे आहे. हे दोन्ही बियाणे म्हणजेच सोयाबीन आणि किनोवा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत, कारण हे सर्व 9 आवश्यक अमिनो ॲसिड या बियामध्ये आढळतात, जे आपल्या शरीराला मजबूत, उत्साही आणि निरोगी ठेवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. जेव्हा आपण हे धान्य आपल्या अन्नात समाविष्ट करतो तेव्हा त्यांचे प्रोटीन आपल्या शरीरात जात असतात आणि रक्तामध्ये मिसळतात आणि नंतर रक्ताद्वारे हे प्रोटीन शरीराच्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचतात. याचा परिणाम असा आहे की शरीराच्या प्रत्येक भागाला अधिक सक्रिय आणि मजबूत वाटते. परंतु जर शरीरात या अमिनो ॲसिडचे प्रमाण हळूहळू कमी होऊ लागले तर त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर स्पष्टपणे दिसू लागतो आणि बऱ्याच प्रकारचे गंभीर रोग हळूहळू वाढतात. बरेच लोक कधीकधी लघवीतून फेस जाताना पाहतात. यातून अल्बुमिन नावाचे एक आवश्यक प्रोटीन शरीरातून बाहेर येते. या सर्व लक्षणांवरून असे सूचित केले गेले आहे की शरीरात आवश्यक प्रमाणात प्रथिने नाहीत. ही समस्या विशेषतः वृद्ध बनलेल्या किंवा गर्भधारणेनंतर अशक्तपणा जाणवणाऱ्या स्त्रियांमध्ये दिसून येते. अशा लोकांना शरीरात थकवा, कमकुवतपणा खूप जास्त वाटतो. आता एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न उद्भवतो की जर आपण सर्व 9 आवश्यक अमिनो ॲसिड असलेल्या त्या गोष्टींचा वापर करणार नाही तर आपल्या शरीरावर त्याचा काय परिणाम होईल? वास्तविक आपल्या शरीरात लाखो नसा आहेत ज्यामध्ये सतत रक्तप्रवाह असतो.
या नसा आत वाहणारे रक्त एक मजबूत आणि पातळ थरने वेढलेले आहे, जे प्रथिनेने बनलेले आहे. हा थर रक्त आणि शरीराचे इतर द्रव राखण्यास आणि त्यास योग्य ठिकाणी पोहोचवण्यास मदत करतात. परंतु जेव्हा शरीरात प्रथिनेचे प्रमाण कमी होते तेव्हा हा थर हळूहळू कमकुवत होऊ लागतो. यामुळे रक्तवाहिन्याबाहेर रक्त आणि पाणी गळती होते आणि या गळतीमुळे शरीराच्या वेगवेगळ्या भागात जळजळ होते. आता हा प्रश्न उद्भवतो की शरीरात प्रथिनेची कमतरता आहे की नाही हे आपण कसे ओळखले पाहिजे. जेव्हा प्रथिने हळूहळू शरीरात कमी होण्यास सुरुवात होते तेव्हा सुरुवातीस कोणतीही मोठी लक्षणे दिसत नाहीत, परंतु परिस्थिती बिघडू लागताच शरीर काही सिग्नल देण्यास सुरुवात करते. उदाहरणार्थ बोटांना, गुडघे, हात आणि अगदी संपूर्ण पाय आणि हातांमध्ये जळजळपणा येतो, सूज येणे वाटू लागते. परंतु सर्वात मोठा सिग्नल दिसून येतो तो म्हणजे डोळ्यांखालील त्वचेखाली थोडीशी सूज येते. तेव्हा यामागचे कारण असे आहे की प्रोटीन शरीरातून गळती होत आहे आणि यामुळे शरीराची अंतर्गत प्रणाली कमकुवत होत आहे. आता आपल्याला माहीत आहे की ज्यामुळे शरीराला प्रोटीनची कमतरता असू शकते, या परिस्थितीची अनेक कारणे असू शकतात, परंतु काही सामान्य कारणे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. मधुमेह म्हणजे मधुमेह हे सर्वात सामान्य कारण आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या शरीरात साखरेचे प्रमाण सामान्यपेक्षा जास्त होते तेव्हा ते मूत्रपिंड आणि लघवीच्या क्रियेवर परिणाम करते. असे लोक बऱ्याचदा रात्री वारंवार लघवी करण्यास सुरुवात करतात किंवा लघवी थांबविणे कठीण होते. बऱ्याच वेळा ड्रॉप ड्रॉप मूत्र गळती सुरू होते. याचे कारण म्हणजे मूत्रपिशवी आणि त्याच्या सभोवतालच्या स्नायू कमकुवत होणे, जे शरीरात प्रथिने नसल्यामुळे उद्भवते. या व्यतिरिक्त उच्च रक्तदाब म्हणजेच जेव्हा एखाद्या व्यक्तीचा रक्तदाब अधिक जास्त सतत राहतो तेव्हा तो शरीराच्या नसा अवयवांवर दबाव आणतो. उच्च रक्तदाब झाल्यास रक्तवाहिन्यांचे थर कमकुवत होऊ लागतात आणि तेथून प्रथिने गळती सुरू होते, ज्यामुळे शरीरात कमकुवतपणा आणि सूज येते. आता आपल्याला हे समजले आहे की शरीरात प्रथिनेची हानिकारक कमतरता किती असू शकते. आता आपण त्या विशेष धान्यांविषयी बोलूया जे ही कमतरता दूर करण्यात खूप उपयुक्त आहे. सर्वप्रथम सोयाबीनबद्दल बोलूया. हे एक अतिशय शक्तिशाली बियाणे आहे जे आपल्या घरात सहज मिळेल किंवा जवळच्या किराणा दुकानात किंवा सुपर मार्केटमध्ये सहजपणे भेटू शकेल.
टोफू सारख्या सोयाबीनमधून बऱ्याच प्रकारच्या गोष्टी बनवल्या जातात, ज्याला सोया पनीर देखील म्हणतात. सोयाबीनचे बाजारपेठमध्ये 3 प्रकारचे आढळते: ड्राय व्हाईट सोयाबीन, काळा फॉर्मंट सोयाबीन आणि ताजे हिरवे सोया. या तीनही प्रकारांमुळे शरीराला भरपूर पोषण मिळते. सुमारे 100 ग्रॅम सोयाबीनमध्ये 35 ते 40 ग्रॅम प्रथिने असतात. यासह सर्व 9 आवश्यक अमिनो ॲसिड सुद्धा आणि फायबर त्यात आढळतात, जे शरीराच्या नसांचे दुरुस्ती करणे, स्नायू मजबूत करणे आणि ऊर्जा देणे खूप यासाठी महत्त्वाचं आहे, जे पचन सुधारते आणि वजन संतुलित ठेवण्यास मदत करते आणि दिवसभर शरीराला ऊर्जावान ठेवते. सोयाबीनमध्ये आढळणाऱ्या फ्लेवोनॉइड्स नावाच्या घटकांमुळे शरीरात कर्करोगाच्या पेशींच्या वाढीस प्रतिबंध होतो. हे स्तनाचा कर्करोग, प्रोस्टेट कर्करोग आणि ट्यूमर यासारख्या परिस्थितीत खूप मदत करते. यात पोटॅशियम आणि फॉस्फरस सारख्या घटकांचा समावेश आहे, जो हाडे आणि हृदयाच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. जर एखाद्यास हाडांमध्ये कमकुवतपणा असेल किंवा सांधेदुखी असेल तर त्याने दररोज सोयाबीनला त्याच्या आहारात समाविष्ट केले पाहिजे. आता किनोवा असलेल्या इतर धान्याबद्दल बोलूया. हे परदेशी बियाणे आहे, परंतु आता ते अगदी सहजपणे भारतातही सापडतं. यापूर्वी ते फक्त अमेरिका आणि युरोपमध्येच खाल्ले गेले होते, परंतु आता भारताच्या शेतकऱ्यांनी ते वाढवण्यास सुरुवात केली आहे आणि लोकांनीही अन्नामध्ये याचा समावेश करण्यास सुरुवात केली आहे. किनोवाचे नाव कदाचित नवीन वाटू शकते, परंतु ते त्याच वर्गातून आले आहे ज्यात चाकवत म्हणजेच बथुआ या हिरव्या भाजी आणि राजगिरा सारख्या भाज्या आहेत. या बियाणांमध्ये सर्व आवश्यक अमिनो ॲसिड देखील आहेत आणि त्याचवेळी त्यात लोह, calcium, potassium, magnesium, zinc, phosphorus, folic acid आणि कॉपर म्हणजे तांबे यासारख्या अनेक आवश्यक मिनरल्स, खनिजांचा समावेश आहे. जर ते दररोज भात किंवा चपातीऐवजी हे खाल्लं तर ते शरीरास बरीच ऊर्जा आणि ताकद देते. किनोवा केवळ प्रोटीनची कमतरताच नव्हे तर वायू आंबटपणा, अपचन आणि बद्धकोष्ठता यासारख्या पोटातील समस्येस आराम देते. हे दात आणि हिरड्या मजबूत बनवते. जर हिरड्यामधून रक्त आले किंवा ते सैल झाले असेल तर हे शरीरात पोषण नसण्याचे संकेत आहे, जे किनोवा बरे होण्यास मदत करते. हे बियाणे यकृत म्हणजेच डिटॉक्स शुद्ध करते आणि मूत्रपिंड अधिक चांगलं करते. यामुळे मानसिक ताकद देखील वाढते. जे लोक वारंवार विसरतात किंवा ज्यांची स्मृती कमकुवत झाली आहे त्यांच्यासाठी किनोवा खूप फायदेशीर आहे. त्यात उपस्थित फ्लेवोनाइड्स तणाव कमी करण्यात मदत करतात आणि मानसिकदृष्ट्या त्या व्यक्तीला शांत आणि मजबूत ठेवतात.
आता ते कसे खावे ही माहिती देते. अर्धा कप किनोवा रात्रभर पाण्यात भिजवा, सकाळी ते दुधात घाला आणि ते खिरेसारखे शिजवायचं आहे आणि खा. जर आपल्याला नमकीन आवडत असेल तर उकडलेले गाजर, हिरव्या सोयाबीन मिसळा, हलके रॉक मीठ, हळद आणि मिरपूड घाला आणि एक गोड खिचडी बनवा. याचा नियमितपणे भात किंवा चपातीऐवजी हे सेवन करा. आपली शारीरिक कमकुवतपणा हळूहळू निघून जाईल. जरी तुमचे वय जास्त असेल तर वयाची पर्वा न करता आपण शक्तिशाली, मजबूत आणि तरुण वाटू लागाल. सोयाबीनची भाजी देखील खूप चवदार आहे. जरी हिरव्या सोयाबीन किंवा कोरड्या सोयाबीन त्यांना उकळवा किंवा शिजवा आणि ग्रेव्हीमध्ये खा. सोयाबीनचे दूध बाजारात देखील उपलब्ध आहे आणि ते देखील घरी सहजपणे तयार केले जाऊ शकते. म्हणून उशीर करू नका. आपल्या दररोजच्या अन्नामध्ये या 2 बियाणांचा समावेश करा. हे धान्य आपल्या आरोग्यास नवीन दिशा देईल. सामर्थ्य, ताकद, ऊर्जा आणि आत्मविश्वासाने भरलेले शरीर आपले समर्थन करेल आणि आपले आरोग्य किती चांगलं आहे हे आपल्याला दररोज स्वतःला दिसेल. जर आपल्याला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर तो नक्कीच लाईक करा, तो आपल्या मित्रांसह, कुटुंबासह शेअर करा आणि आपल्या God is great YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला आरोग्याशी संबंधित आध्यात्मिक माहिती, इतर उपायांसंबंधित माहिती दररोज मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.